हल्लीच्या काळामध्ये आपल्याला बाजारात खूप वेगवेगळ्या पद्धतीची अँटी एजिंग क्रीम्स पाहायला मिळतात. अगदी पंचवीशीतल्या मुलींपासनं ते वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठीच ही अँटी एजिंग क्रीम्स वेगवेगळ्या पद्धतीने आपली जाहिरात करत असतात. पण अशा पद्धतीची क्रीम्स वापरणं हा खूपच बाह्य उपचार आहे. तुम्ही अगदी काही एक्सरसाइजेस करून सुद्धा अँटी एजिंग इफेक्ट आपल्या चेहऱ्यावरती आणू शकता. तो कसा हे शीतलकडनं जाणून घेऊया.
हाय फ्रेंड्स, मी शीतल ओक तुमचं गेट सेट गोमध्ये स्वागत करते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपला फेस हा आपल्या पर्सनॅलिटीचा मिरर असतो किंवा आरसा असतो आपण जे म्हणतो. तुमचा जितका छान चेहरा तितकी तुमची व्यक्तिमत्व किंवा तुमची पर्सनॅलिटी छान. पण याच करता बऱ्याच वेळेला असं होतं की जर तुमचं वजन खूप असेल, स्ट्रेस खूप असेल किंवा सडन वेट लॉस झाला असेल किंवा एजमुळे तुमचे रिंकल्स आले असतील तर थोडासा चेहरा तुमचा वेगळा दिसायला लागतो. वेगळा म्हणजे रिंकल्स, सॅगिंग, स्किन लूज होणं हे सगळं नॉर्मल प्रोसेस आहे एज एज येण्याची. सो ओल्ड एज आपण छान हँडल करायला किंवा मी असं म्हणेल जर रिंकल्स तुम्हाला हँडल करायचे असतील, specially your laughing lines, specially your eye wrinkles, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला कंट्रोल करायच्या असतील किंवा हे सगळे मसल ग्रुप जर तुम्हाला टोन ठेवायचे असतील तर सिम्पल काही अशा एक्सरसाइज मी घेऊन आली आहे जेणेकरून तुम्ही दिवसभरातनं दोन ते तीन वेळा जरी या सगळ्या एक्सरसाइज केल्या, कारण याला वॉर्मअपची गरज नाही आहे, तुम्ही कधीही कुठेही करू शकता. फर्स्ट आपण लाफिंग लाईन्स म्हणजे आपल्या लिप्सच्या साईडला बऱ्याच वेळेला आधी रिंकल्स किंवा थोडंसं सॅगिंग यायला लागतं with age or maybe with obesity. तर आपण बघूया. शोल्डर बॅक, तुमचं पोश्चर नेहमी चांगलं असलं पाहिजे कुठलीही एक्सरसाइज करताना. अप, रोल, श्वास आत घ्यायचा आहे, हवा आत घ्यायची आहे तोंडात, जसं आपण इनहेल करतो तोंडातनं, एक्झेल. याच्यामध्ये लक्षात ठेवायचे राईट लेफ्ट मूव्ह करायचे तुमचे चीकचे आणि नंतर क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज दोन्ही करायचे. तुमच्या लक्षात येईल जेव्हा या सगळ्या एक्सरसाइज करताना हे सगळे मसल ग्रुप्स आपले किती इग्नोर होतात डे टू डे लाईफमध्ये. परत एकदा, जिथे तुम्ही दमाल तिथे एक्झेल करा, परत श्वास घ्यायचा आहे.
And exhale. Second exercise, out. Center two fingers घ्यायचे, बरोबर जिथे तुमचा डोळा संपतोय, corner of an eye, both the eyes up, hold करायचंय, push little back and move your eyelid fast and release it. तुमच्या लक्षात येईल तुमचे eye muscles, specifically side of your eye किंवा लोअर अँड अपर I, हे सगळे स्ट्रेच होतात, हे सगळे मसल ग्रुप तुमचे ॲक्टिवेट होतात हे. And release it. या सिम्पल दोन एक्सरसाइज आहे, बट याच्यामुळे तुमच्या पूर्ण फेसवर ब्लड सर्क्युलेशन छान होईल. जसं तुमचं ब्लड सर्क्युलेशन छान होईल, ऑटोमॅटिकली तुमची स्किन तुकतुकीत होईल. तुमची स्किन तुकतुकीत झाली तर ऑटोमॅटिकली रिंकल्सही कमी होतील.